Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बेल्हेगावचे ग्रामनेते स्वर्गीय रामभाऊशेठ बोरचटे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेऊन सांत्वन केले. स्वर्गीय रामभाऊशेठ बोरचटे यांच्या निधनानंतर लगेच बोरचटे कुटुंबाला भेट देऊन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे बंधू सागर कोल्हे यांनी सांत्वन केले होते. आज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बोरचटे कुटुंबाला भेट दिली. या दरम्यान वल्लभ शेळके, जी के आवटी, अशोक घोडके, विश्वनाथ डावखर, जयवंत घोडके, अशोक गुंजाळ, गोट्याभाऊ वाघ, भाऊसाहेब गुंजाळ, लहू गुंजाळ, दत्तात्रय गुंजाळ, प्रदीप पिंगट, रामभाऊ गुंजाळ, सावकार पिंगट, सूर्यकांत गुंजाळ, काशीनाथ गुंजाळ, जानकू डावखर, निलेश बोरचटे, बाळासाहेब गुंजाळ, राहुल केदारी, रमेश कोल्हे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मागील काही दिवसात नामदार दिलीप वळसे पाटील, आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार यांच्यासह अनेकांनी भेटी देऊन बोरचटे कुटुंबाचे सांत्वन केले होते. Bureau report, A B news network.